आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी किंवा आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वात पहिले आवश्यक असतं ते म्हणजे आपल्या विचारांचं परिवर्तन. आपले विचार हे आपल्या भावनांना, वागण्याला आणि परिणामी आपल्या आयुष्याला दिशा देतात. तुम्ही जर नकारात्मक विचार करत असाल, माझ्याकडे काही नाही, मी कधीही यशस्वी होणार नाही, तर तुमचं जीवन देखील त्या दिशेने जातं. परंतु जेव्हा आपण आपल्या विचारांचा दृष्टिकोन बदलतो तेव्हा आपण एक नवीन आणि सकारात्मक जीवन सुरू करू शकतो. चला उदाहरण पाहूया. महात्मा गांधींनी सांगितलं, जसे आपले विचार करतो तसे आपले आयुष्य होते. जे जे विचार करत होते ते त्यांचे कार्य बनले. इतर कोणतेही उदाहरण घ्या, जसं ऑपरेशनमध्ये संशोधन करणारे डॉक्टर्स, शालेय शिक्षण देणारे शिक्षक किंवा व्यवसाय करणारे उद्योजक, सर्वांनी आपल्या विचारांनी बदल घडवली आणि यश मिळवलं. आता तुम्ही विचार करत असाल, तुमचे विचार बदलले तरी ते कसे होईल? याचं उत्तर आहे सहानुभूती आणि समज. आपण जर प्रत्येक दिवशी काही सकारात्मक गोष्टी, सकारात्मक विचारांना आपल्यात स्वीकारायला सुरुवात केली तर आपला दृष्टिकोन आणि मानसिकता बदलू लागेल. सुरुवात करा सोप्या गोष्टींनी. सकाळी उठल्यावर आजचा दिवस माझा आहे, मी जिंकू शकतो अशी सकारात्मक गोष्ट स्वतःला सांगा. हे विचार तुमच्यात एक आत्मविश्वास निर्माण करतात. चला आता तुमच्यासाठी काही टिप्स देतो ज्यामुळे तुमचे विचार आणि आयुष्य बदलू शकते. नंबर एक, सकारात्मक वाचन. प्रत्येक दिवसात दहा ते पंधरा मिनटं सकारात्मक वाचन करा. काही प्रेरणादायक पुस्तकं वाचा किंवा विचारशक्ती वाढवणाऱ्या लेखांचा अभ्यास करा. नंबर दोन, ध्यान करा. रोज दहा ते पंधरा मिनिटं ध्यान केल्याने तुमच्या मनाला शांतता मिळेल आणि सकारात्मक विचार कमी होतात. नंबर तीन, ध्येय निश्चित करा. तुमचे ध्येय स्पष्ट करा. जेव्हा आपल्याला स्पष्ट ध्येय असते तेव्हा आपले विचार त्यावर केंद्रित होतात आणि यश प्राप्त करणे सोपे होते. नंबर चार, धन्यवाद व्यक्त करा. दिवसाच्या शेवटी जे काही चांगलं घडल्याबद्दल धन्यवाद करा. तुमचे त्यामुळे विचार अधिक सकारात्मक होतात. मित्रांनो, तुम्ही विचार बदलला तर तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. आजपासून तुमचे विचार सकारात्मक ठेवा, तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा आणि तुमचं जीवनही बदलू लागेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या प्रत्येक छोटे बदलांनी मोठी गोष्टी साधता येते. धन्यवाद आणि लक्षात ठेवा, विचार बदलायचे आहेत, आयुष्य बदलायचं.